आयुष्यात कधीच कोणावर इतका विश्वास ठेवायचा नाही की आपला विश्वासघात होईल आणि ज्यावर विश्वास ठेवला तोच व्यक्ती आपल्या पाठीत खंबीर खुपसून आपल्या वेदनेवर हसत राहील. हे कलियुग आहे. इथे सत्य कुणालाही पचत नाही. आपली स्वतःची सावलीही आपल्यापासून दूर जाते. त्यामुळे खोट्या लोकांच्या वचनापासून तुम्ही सावध राहा. आपलं करिअर, कुटुंब, सामाजिक संबंध आणि इतर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या या व्यतिरिक्त नको ते विचार सोडले की आयुष्य खूप सोपं, हलकं आणि आनंदी होतं. आपल्याला आपला अभिमान वाटावा अशा कित्येक गोष्टी घडलेल्या असतात. त्या आठवा, ओळखा. आत्मआदर वाढवण्यासाठी त्या गोष्टी पुरेशा आहेत. आपल्या स्वतःवरती तुम्ही विश्वास ठेवा. आपल्याला ज्यामध्ये आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही करत राहा. कोणी कितीही दुःख दिले तरी त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. या आयुष्यात आपण कधी मोठं झालो कुणास ठाऊक, पण वेळेनुसार आयुष्य सगळं बदलून गेलं. आधी प्रत्येक गोष्ट रडून मागण्याची सवय करून घेतली होती, पण या वेळेनुसार असं वाटतं की कधी काही मागताना डोळ्यांमधून पाणी तर नाही येणार. लहानपणी एक गोष्ट 10 वेळा मागण्याची गरज पडत होती. काहीही मागताना डोळ्यामधून पाणी येणं हे गरजेचं होतं, पण तेव्हा ती गोष्ट आपल्याला खूप आवडायची, सहज आणि लवकर मिळत नसे. पण या आयुष्यात इतकं सोपं झालं आहे की कोणत्याही गोष्टी फक्त 2 वेळा घरच्यांना म्हणावंसं वाटतं. हेच नाही तर कोणतीही गोष्ट मागण्यासाठी 10 वेळा विचार करावा लागतो. ज्याप्रमाणे आपण मोठं होत जात आहोत तसं तसं आयुष्य कठीण होत जात आहे. कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची कधीच वेळ येत नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट पाहत आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा स्वामीमय संदेश, प्रेरणादायी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होतील. आयुष्यात जगताना आणि नाती जपताना विश्वासाचे पारडे नेहमीच वर असावे आणि अहंकाराचे पारडे खाली असावे. कारण विश्वासाने नाते घट्ट होतात आणि अहंकाराने नाती नष्ट होत असतात.
आयुष्यात आपल्या भावना महत्त्वाच्या. जर आपण प्रतिसाद दिला तर त्या वाढतात, जर आपण दुर्लक्ष केले तर त्या मरतात आणि जर आपण आदर केला तर त्या कायम टिकून राहतात. दुसऱ्यांच्या मार्गात प्रकाश केला की आपल्या जीवनात अंधकार कधीच राहत नाही. आणि स्वामी महाराजांना अशीच भक्त प्रिय असतात. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून आपली संमती तुम्ही दर्शवा. आपल्याजवळ एखादी गोष्ट नाही या भावनेने दुःखी होण्यापेक्षा जे इतरांजवळ नाही ते आपल्याजवळ आहे ह्याच भावनेने तुम्ही आनंदी राहा. मनुष्य हा वास्तविक पाहता परिपूर्णच असतो, अपूर्ण असतात त्या अपेक्षा. त्यामुळे तुम्ही अपेक्षांच्या मागे पळू नका, आहे त्यात आनंदी राहा. जर तुमचं मन स्थिर असेल तर विचार भटकत नाहीत आणि स्थिर विचार असेल तर यशाचा मार्ग कधीही चुकत नाही. जर तुमच्या जीवनातील हेतू स्पष्ट असेल तर तुमच्या आयुष्यात कितीही संकटे निर्माण होऊ द्यात, कितीही वादळे उठू द्यात, तुम्ही त्यातून नक्कीच मार्ग काढणार, कारण स्वामी माऊलींची साथ तुम्हाला मिळणार. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि कर्म करत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर माझे स्वामी माझे आईबाप असे तुम्ही टाईप करा. जीवनात बऱ्याच वेळा स्वप्नांचे अश्व लगाम घालून काबूत ठेवावे लागते, कारण बरीच स्वप्ने जबाबदारीकडे गहाण ठेवूनच वाटचाल ही करावी लागते. प्रामाणिकपणा विकत मिळत नाही, तर तो आपल्या अंगी असावा लागतो आणि जो व्यक्ती प्रामाणिक असतो तर त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपलं सगळंच होत गेलं असतं तर गमावण्याची भीती आणि कमवण्याची किंमत आपल्याला कळालीच नसती. त्यामुळे कोणत्याही गोष्टी आपल्या आयुष्यात सहजासहजी मिळाल्या तर त्याची किंमत राहत नाही. स्पर्धेत नेहमी तोच टिकतो जो आपल्या माणसाला विसरत नाही, कारण माणूस कितीही मोठा झाला, कितीही मोठी कामगिरी जिंकला, कितीही यशस्वी झाला तरी शाबासकी द्यायला आपली माणसे नसतील तर प्रत्येक लढाई जिंकून सुद्धा तो हारलेला असतो. माणूस कधीही आपण समोरच्याशी कसं वागलो हे स्वतः पाहत नाही, पण समोरचा आपल्याशी कसं वागत आहे हे नेहमी लक्षात ठेवतो.
त्यामुळे तुम्ही समोरचा कसा वागत आहे हे न पाहता आपले कर्म तुम्ही चांगले करत राहा. जिथे आपली कदर नाही तिथे कधीच जायचं नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर सुद्धा राग येतो त्यांची मनधरणी करत कधीच बसायचं नाही. जे आपल्या नजरेतून उतरलेत त्यांचा त्रास अजिबात करून घेऊ नका आणि नेहमी स्वतः सोबतच पैज लावा. जिंकलात तर आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर अहंकार. पाण्याने भरलेल्या तलावात मासे किड्यांना खातात आणि जर तोच तलाव कोरडा पडला तर किडे माशांना खातात. त्यामुळे संधी सगळ्यांना मिळते, फक्त आपली योग्य वेळ येण्याची तुम्ही वाट पहा. एखाद्या व्यक्तीजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला तरी त्याच्या ओठावर थोडंसं हसू आणि डोळ्यात पाणी नक्कीच आलं पाहिजे. तुम्ही स्वतःच्या खांद्यावर डोके टेकून रडू शकत नाही आणि स्वतःच स्वतःला आनंदाने मिठीही मारू शकत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात अशी एखादी तरी व्यक्ती असायला हवी आणि ती व्यक्ती म्हणजे आपली स्वामी माऊली, स्वामी आई. सर्व निशंक स्वामीचरणी सोडवून तुम्ही तुमचे कर्म चांगले करत राहा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. SwamiSewaAniMi असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. आयुष्य म्हणजे दुसऱ्यासाठी जगण्याची बाब आहे. जगातील सर्वात सुंदर रोपटे म्हणजे विश्वासाचे असते आणि ते कोठेही जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. त्यामुळे तुमचे मन स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ ठेवा. स्वामींचे नामस्मरण तुम्ही सदैव करत राहा, कारण जो भक्त स्वामी महाराजांचे हात पकडतो त्यांना कोणाचेही पाय पकडण्याची गरज भासत नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे धन्यवाद.